नमस्कार, मी लतिका, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण आहे ना मस्त असं मी अंगणामध्ये आहे ना चूल मांडलेली आहे आणि मस्त असं चमचमीत मसालेभात बनवणार आहे. तर त्यासाठी साहित्य काय काय घेतलंय मी तुम्हाला सांगते. तर त्या अगोदर आहे ना याच्यावरती टोप ठेवून घेते. तर आता आपली चूल पण छान पेटलेली आहे. तर पाणी गरम करते. आपल्याला फ्लावर आपल्याला गरम पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यासाठी मी पाणी गरम करते. तर आता इथं मी काय काय साहित्य घेतलंय ते तुम्हाला दाखवते. तर इथं फ्लावर घेतलेला आहे, कांदा, शेंगदाणे, बटाटा घेतलेला आहे. बटाटा स्वच्छ धुवून वरची साल काढून काप करून पाण्यामध्ये ठेवला आहे. आलं लसणाची पेस्ट आहे, हिरवे वाटाणे आहेत, हे फ्रोझन वाटाणे आहेत आणि टोमॅटो आहे, इथं थोडासा राजमा आणि पावटा आहे, फरसबी आहे, इथं हिरवी मिरची आहे आणि थोडीशी कोथिंबीर आणि फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे आणि इथं तांदूळ घेतलेले आहेत. तर आज आपण आहे ना चुलीवरती छान मस्त चमचमीत मसालेभात बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पातेल्यामध्ये आहे ना मी 2 चमचे तेल टाकलेले, तर त्याच्यामध्ये जिरे, आता ही आलं लसणाची पेस्ट टाकायची. तर ही आलं लसणाची पेस्ट मी जास्त काही बारीक करून घेतलेली नाही, आबडधोबडच आहे. आबडधोबड पेस्टनेच आपल्या मसाले भाताला खूप छान चव येते. आणि इथे 2 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर या काही जास्त तिखटवाल्या हिरव्या मिरच्या नाही आहेत. तर आता आहे ना आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथं मी कढीपत्त्याची पानं घेतली. तर इथं कांदा घेतलेला आहे, भरपूर कांदा घेतलेला आहे मी. तर हा पण आता याच्यामध्ये टाकते. तर आता आपल्याला हे सगळं असं परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चमचा हळद टाकलेली आहे मी, 1 चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा आपला घरगुती काळा मसाला टाकलेला आहे मी.
बघा छान असा कलर आलेला आहे आपला आणि जाळ पण छान लागलेला आहे चुलीला. टोमॅटो पण छान असा त्याच्यामध्ये परतून जाईल. तर हे बघा, चला आता कांदा टोमॅटो छान असं परतून झालेलं आहे आता आपलं. तर आता याच्यामध्ये ना एक एक सगळ्या भाज्या टाकते. पहिल्यांदा शेंगदाणे टाकते. तर शेंगदाणे मी असे कच्चेच टाकते, मी काय भिजून वगैरे टाकत नाही. तर त्याच्यानंतर राजमा, पावटा, बटाटा, हे बघा वाटाणे टाकले याच्यामध्ये. तर ही बीन्स पण टाकून घेते. सगळ्या भाज्या आता टाकून झालेल्या आहेत. आता फ्लॉवर स्वच्छ धुवून घेतला आणि तो टाकते मी याच्यामध्ये. चला तर आता याच्यामध्ये तांदूळ टाकते. तर आता इथं आहे ना मी एक वाटी तांदूळ घेतलेले आणि एक वाटी तांदळाला मी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. तर मी अंदाजेच पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये, कारण आपण मसाले भात काय नेहमी करतच असतो, त्यामुळे आपल्याला अंदाज हा माहीतच असतो. पण मी एक प्रमाण सांगितलं तुम्हाला की किती पाणी घालायचं ते. तर वरतून कोथिंबीर पण टाकली आणि आता भात आहे ना मंद आचेवर शिजवून घेणार आहे आणि चुलीवरती खूप छान असा भात मोकळा शिजतो. तर पहा आता इथं छान असा मस्त भात शिजलेला आहे आणि मी मीठ पण टाकलेलं, तर मीठ दाखवायला विसरले.